कधी असं झालंय का की कोणीतरी काहीतरी बोलून गेलं आणि ते दिवसभर मनात घोळत राहिलं? मग मगाशीचाच प्रसंग पुन्हा पुन्हा आठवत राहतो, मनात तेच तेच विचार येत राहतात आणि आपण स्वतःला वाईट वाटून घेत राहतो. पण मी आज तुम्हाला काय सांगते, ज्या अशा स्टेप सांगते किंवा अशा गोष्टी सांगते ज्या मीही करते आणि मग स्वतःला अशा विचारांपासून, स्वतःला त्यात अडकवण्यापासून एक वाचवते म्हणा किंवा थांबवते. नमस्कार मैत्रिणींनो, मी तुमची सखी तुमचं Nari Lai Bhaariमध्ये स्वागत करते. लोक काय बोलतात याचा परिणाम नाही म्हणलं तरी थोडाफार तरी होतच राहतो आपल्या मनावर आणि तो लवकर जातही नाही. आणि तो न होऊ देण्यासाठी या काही पाच स्टेप्स. नंबर एक, विचार आणि वास्तव्य वेगळं करा. त्यांनी काहीही आणि कितीही बोलायचं आणि त्याचा अर्थ मी तसाच घ्यायचा का? तर नाही. त्यांचं बोलणं हे माझं सत्य नाही आहे. त्यांनी काही बोलण्याने माझ्या ह्याच्यात बदल होणार नाही आहे, हे आधी स्वतःला बजावून सांगा. नंबर दोन, भावना आधी तर भावना मान्य करा. हो, मला वाईट वाटतंय, पण ते कायमचं नाही आहे. हे फक्त एक भावना आहे, एक तात्पुरतं आहे, हे स्वतःला सांगा. नंबर तीन, स्वतःला प्रश्न विचारा, हे खरंच इतकं महत्त्वाचं आहे का की मी नुसताच विचार करते, जास्त विचार करते? नाही ना? नंबर चार, लगेच काहीतरी करायला घ्या तर मन शांत होतं. हो, मीही अशा गोष्टी करते, म्हणजे रूममध्ये फेऱ्या मारते, कधीतरी विरंगुळा म्हणून टेरेसवर चालायला जाते, पाणी पिते, काहीतरी लिहायला घेते आणि हो, या लगेच करण्यासारख्या गोष्टी आहेत, त्यामुळे जरा मन हलकं होतं. नंबर पाच, स्वतःला एक मंत्र सांगा. लोकांचं बोलणं हे क्षणभरापुरतं असतं, पण माझं आयुष्य माझ्या हातात आहे. हे वाईट वाटणं तात्पुरतं आहे. मी या गोष्टीपेक्षा कितीतरी मोठी आहे. मी माझ्या वाटेने, लोक लोकांच्या वाटेने, त्यांच्या बोलण्याच्या वाटेने. आता एक सांगू का, या गोष्टी का होतात आपल्यासोबत? तर जेव्हा आपण काहीतरी करायला घेतो किंवा काहीतरी नवीन करायला जातो तेव्हाच लोक आपल्याला जास्त बोलतात, डिवचतात म्हणायला हरकत नाही, कारण त्यांना त्या गोष्टी सहसा पचत नाहीत म्हणून. शेवटी काय, एक लक्षात घे, लोक काय बोलणार यावर आपलं नियंत्रण कधीच नसतं आणि नसणार आहे.
पण मी त्यांना किती महत्त्व द्यायचं, त्यांच्या बोलण्याला किती खतपाणी घालायचं, ते किती मनावर घ्यायचं, हे आपल्या हातात आहे. हो की नाही? मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. मी माझ्या चॅनलवर अशाच गृहिणींसाठी मोटिवेशनल गोष्टी, परत अशा घराच्या म्हणजे मी गावाच्या ठिकाणी राहते त्या रिलेटेड गोष्टी घेऊन येत येते. सोबत D Y D I wise आणि असं बरंच काही अर्निंग रिलेटेड वगैरे म्हणा.